भाई, तुम्हाला कसं वाटतंय?
काही नाही, लय दुःख होतंय. याच्या पलीकडे काय.
तर हाय गाईज, आज मी चाललो कॅमेरा घ्यायला. तर माझ्यासोबत आहे Meghraj भैया, पुन्हा दिलीप मये सर, बरोबर आहे सर ना? थांबा, घरच्याचा फोन आलाय.
तर आपण ह्याला M4 घ्यायचा, M4चा कॅमेरा घेण्यासाठी आपण त्याच्या डिलिव्हरीसाठी आपण आलो होतो, आपल्याला बोलवून घेतलं होतं. आणि हा ब्लॉग त्याच्या घरच्या सोबत असणार आहे, एकदम फॅमिली ब्लॉग आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आमचा एन्जॉय पण बघा की डिलिव्हरी कशी, M4ची डिलिव्हरी कशी होती. तर आपले सगळे फ्रेंड आहेत, हे बघू शकता तुम्ही, पवन माने, दिलीप सर आणि हा दादा, तुझं नाव काय? स्वप्नील काळे, वैभव थापडे, पप्पू निकम. हे सगळे मित्र जलपरी जे हॉटेल आहे तिथं स्टिंग आणण्यासाठी गेलते आणि त्यांनाच आपण विचारू की स्टिंग किती रुपयाला लावली होती. पवन, तुम्हाला स्टिंग किती रुपयाला लावली होती तिथं? 20 रुपयाची स्टिंग 30 रुपयाला लावली. आपले पोरं सुद्धा जलपरी हॉटेलला स्टिंग आणण्यासाठी गेलते, म्हणजे स्टिंगचे किती फॅन आहेत बघू शकता तुम्ही. आणि आपण फायनली आपल्या गाड्या वगैरे काढून सगळे आपण एकदम खतरनाकपैकी निघलो होतो की जिथं आपल्याला लोकेशन होतं, आपल्याला जिथून कॅमेरा घ्यायचा होता, आपल्याला जायचं होतं त्या लोकेशनला. मग काय, माझा ब्लॉग तर सुरूच होता. मग माझा ब्लॉग वगैरे सुरू असून मी माझं मस्तपैकी कॅप्चर वगैरे करत होतो. माझ्या पाठीमागं दोन गाड्या होत्या, जो कॅमेरा घेणार होता तो माझा मित्र आणि सगळेच होतो आम्ही. आपण सारडा कॅपिटलला आलेलो आणि बीडमध्ये.
भैया, मला मारलंय बघा.
अरे बाया, आणि इकडे आलतो तर ह्यांचा काहीतरी विषय वेगळाच होता. कॅमेरा घ्यायला आलो तर मी पैसे विसरून आलोय घरी. तुला काय? मग त्याची सगळी फॅमिली वगैरे आली आणि आम्ही निघलो डायरेक्ट कॅमेरा घ्यायला. गर्दी सगळी बघू शकता तुम्ही, आपले फ्रेंड सुद्धा ऑल सगळे आलते आणि त्यांच्या घरचे सुद्धा, त्यांचे चुलते वगैरे सगळे भरपूर आलते. मग भावाने काय सगळे बंडल वगैरे काढले कॅमेरा घेण्यासाठी आणि मस्तपैकी त्याच्या हातात दिले, मालकाच्या हातात मोपण्यासाठी. ज्याच्याकडून आपल्याला कॅमेरा घ्यायचा होता त्याच्याकडे दिले त्यांनी आणि त्यांनी काय मशीनमध्ये टाकून सर फिरून घेतले एकदम टाईटपैकी. मग फायनली आपण अनबॉक्सिंग केलं आपण कॅमेऱ्याचं एकदम टाईटपैकी आणि भावाचं चेहऱ्यावरचं हसू म्हणजे ना. फायनली अनबॉक्सिंग हा झालेला आहे. इथं कॅमेऱ्याचं सेटिंग सुरू आहे, तुम्ही बघू शकताय. भावा, कसं वाटतंय? भावा, काय वाटतंय? भावानी 3 लाख रुपये कॅश देऊन M4 घेतलाय. काय वाटतं भावा? हे त्यांचे बंधुराज. अनबॉक्सिंग आणि झालेले. हे त्यांचे बंधुराज आहेत. त्यांना विचारू काय झालं बा? काय वाटतंय भाया तुला? हम्म? हे राहुल कदम आहेत. भाया, तुम्हाला कसं वाटतंय?
काही नाही, लय दुःख होतंय. याच्या पलीकडे काही नाही.
भावाने घेतलाय, बघू शकताय. अनबॉक्सिंग झाली. सगळे फ्रेंड आहेत. हे तिकडे त्यांचे चुलते वगैरे आहेत. चुलत्यांचा ह्यांचा फुल सपोर्ट आहे त्यांना. सगळे हे मस्तपैकी कॅमेऱ्याचे सेटिंग वगैरे लावत होते. त्यांचा फुल राडा सुरू आहे जोडाजोडीचा. फायनली आपलं सगळं उरकून झालं आणि आपलं निघायच्या तयारीमध्ये सगळेच ऑल सगळेच निघण्याच्या तयारीत होते. सरला पण भेटून बरं वाटलं. सर, चला भेटू. मस्त वाटलं, चांगला स्वभाव आहे तुमचा पण, चांगलं समजून पण सांगितलंय. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा किंवा असेच आपल्या या चॅनलवर ब्लॉग येणार आहेत.